अंबाबाई मंदिर परिसरातील पार्किंग समस्येवर उपाय म्हणून कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं सरस्वती टॉकीज शेजारी नव्यानं विकसित केलेल्या बहुमजली वाहनतळाला सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी तब्बल एकशे ऐंशी वाहनांनी या सुविधेचा लाभ घेतला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं अंबाबाई मंदिर शेजारील सरस्वती टॉकीजजवळ नवा बहुमजली वाहनतळ आजपासून सुरू करण्यात आला आहे. मंदिर परिसरातील पार्किंग समस्येवर तोडगा म्हणून उभारण्यात आलेल्या या पार्किंग प्रकल्पात सुमारे पंच्याहत्तर चारचाकी आणि दोनशे पन्नास दुचाकी वाहनांना जागा उपलब्ध आहे. कोल्हापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील एकोणऐंशी पॉईंट शहाण्णव कोटींपैकी तब्बल पन्नास पॉईंट सत्तर कोटींचा निधी मनपाला प्राप्त झाला आहे. त्यातून या बहुमजली वाहनतळाचा प्रकल्प उभारण्यात आला आहे. Messrs V K Patil engineers and contractors यांना याची निविदा मंजूर झाली होती. या इमारतीत तळघर, तळमजला, पहिला आणि दुसरा मजला अशा चार स्तरांवर पार्किंगची सुविधा देण्यात आली असून त्याबरोबर चोवीस केबिन धारकांचे पुनर्वसनही करण्यात आलं आहे. आज अखेर या प्रकल्पावर वीस कोटी रुपये खर्च झाले असून उर्वरित कामात भक्तिनिवास बांधकाम समाविष्ट आहे. पार्किंग फी वसुलीसाठी दहा कर्मचारी आणि एक सुपरवायझर नेमण्यात आले आहेत. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, उपायुक्त प्रतितोष कंकाळ तसंच सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नियोजन पार पडण्यात आलंय. आज पहिल्याच दिवशी सायंकाळपर्यंत तब्बल एकशे ऐंशी वाहनांचं पार्किंग इथं करण्यात आलंय. त्यामुळं अंबाबाई मंदिर परिसरातील गर्दीचा प्रश्न सोडवण्यासाठी या वाहनतळाची मोठी मदत होणार आहे.